2005 पूर्वीची प्रलंबित व मंजुरी न मिळालेले सर्व वनधारकांना वनपट्ट्यांना मंजुरी मिळावी यासाठी दिले निवेदन. यावेळी आमदार राजेश पाडवी म्हणाले, 40हून अधिक वर्षांपासून वन दावे प्रलंबित असल्यामुळे वन दावेधारकांना प्रशासनाच्या कुठल्याही योजना मिळत नाहीत. यामुळे समाजातील वनधारकांमध्ये, आदिवासी बांधवांमध्ये तीव्र नाराजीची भावना आहे. आयोगाने या समस्या लक्षात घेऊन अतिशय तातडीनं वन दावे मंजूर करून त्यांना सातबारा सुपूर्द करण्यासाठी शासनाला सूचना कराव्यात, जेणेकरून वर्षानुवर्ष ताब्यात असलेली जमीन त्यांच्या हक्काची होईल. विशेषतः नंदुरबार जिल्ह्याला एक जाज्वल्य व प्रतिकारक क्रांतिकारक इतिहास लाभला असून आदिवासी आयोगाच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेल्या स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी वीरांच्या यादीत नंदुरबार जिल्ह्यातील जाज्वल्य क्रांतिकारक इतिहास घडवणाऱ्या आपकी जय परिवाराचे गुलाब महाराज, रामदास महाराज व आदिवासी नेते यांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. ब्रिटिशांच्या विरुद्ध अनेक लढ्यांचे नेतृत्व करणारे ते धाडसी व शूर नेते होते. तसेच रावळपाणी येथे 1943 मध्ये घडलेली भयानक घटना, ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठविणाऱ्या असंख्य आदिवासी बांधवांवर ब्रिटिश राजवटीनं बेछूट गोळीबार करून त्यांना ठार केलं. अगदी जालियन बागवाला हत्याकांड ची प्रतिकृती तळोदा तालुक्यात रावळपाणी येथे घडली. या निरपराध आदिवासींना ब्रिटिशांनी ठार केलं. बलिदान दिलेल्या आदिवासी बांधवांना देखरेखीखालील समाजातील महापुरुषांना आदिवासी वीरांच्या यादीत समावेश करावा अशी मागणी केली. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.